या सापाबद्दल एक अंधश्रद्धा आहे की बघा, हा साप जो आहे गाई म्हशींना पिळा मारतो आणि दूध पितो. पण ओ my God, बघा मित्रांनो, खूप मोठी साईज आहे. हे बघा, उंचीपेक्षा काहीतरी जवळजवळ दहा फुटाचा जो साप आहे. या सापाला इंडियन रॅट स्नेक. तर बघूया, इथं एक साप निघालेला आहे. तर बघा, आपण लागणारं साहित्य हे घेऊन आलेलो आहे. मित्रांनो बघा, साप पकडण्यासाठी शेपटी खूप महत्वाची असते, पायात ओरिजिनल कातडी बूट पाहिजे. चला तर स्पॉट वरती जाऊ, कोणता साप आहे नक्की देऊ माहिती.
त्याच्या खाली दिसला तो.
हा हा का? तर बघूया, कॅरेटची खूप मोठी अशी कंपनी आहे. तर बघू आपल्याला साप दिसतो का, कारण पप्पी तर खूप अशी मोठी आहे. तर मित्रांनो बघा, आपण इथं कॅरेटच्या खाली शोधून पाहिलं, त्यानंतर बघा आपल्याला हलक्याच्या स्वरूपात दिसतोय. आपण शक्य होईल तर कॅमेऱ्यामध्ये झूम करण्याचा प्रयत्न करू. हे बघा, चला तर योग्य प्रकारे रेस्क्यू करू, कारण बघा खूप मोठी कॅरेट आहे आणि मजूर पण इथं खूप आहेत. काम चालू असताना त्यांना दिसलेला होता. तर मित्रांनो बघा, जोपर्यंत साप दिसत नाही तोपर्यंत खूप अशी काळजी घ्यावी लागते, कारण बघा साप कुठल्याही ठिकाणी अटॅक करू शकतो, कुठेही लपलेला असतो. म्हणून बघा खूप अशी काळजी घ्यावी. तर बघा, हे जे कॅरेट आहे या कॅरेट मध्ये बसलेला आहे. हे बघा, oh my God, oh my God, बघा मित्रांनो, खूप मोठी साईज आहे. हे बघा, उंचीपेक्षा काहीतरी जवळजवळ दहा फुटाचा जो साप आहे. या सापाला इंडियन रॅट स्नेक, धामण जातीय साप असं म्हणतात. काही ठिकाणी घोडा पछाड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. बघा त्यांची, ओ my God, बघा चिडलेला आहे. जेव्हा जेव्हा तो चिडलेला असतो तेव्हा तोंड फुगवत असतो.
ओ my God, बघा मित्रांनो, खूप असा चिडलेला आहे, चंचल आहे. बघा, साप जेव्हा फ- तोंड फुगवतो तेव्हा तो चिडलेल्या अवस्थेत होतो आणि कोणत्याही क्षणी अटॅक करू शकतो. मित्रांनो बघा, या सापामध्ये कोणत्याही प्रकारचं विष नसतं. हा जो साप आहे बिनविषारी असतो. आणि बघा, या सापाबद्दल एक अंधश्रद्धा आहे की बघा, हा साप जो आहे गाई म्हशींना पिळा मारतो आणि दूध पितो. पण बघा, तसं काही एक नाही. कोणताही साप असो दूध पित नाही. दूध पिल्यानंतर सापाला न्यूमोनिया होऊन मरू पण शकतो. तर मित्रांनो बघा, या सापाबद्दल जी माहिती असते आपण साईडला माहितीसाठी एक फोटो टाकत आहे. आणि अजून बघा, या सापाबद्दल जे सहा प्रकार असतात, धामण सापांचे जे सहा प्रकार असतात ते सुद्धा माहितीसाठी एक फोटो टाकत आहे स्क्रीनवर, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो बघा, आपण या सापाला कोणत्याही प्रकारचे हानी नुकसान इजा होऊ न देता बघा योग्य प्रकारे रेस्क्यू केलेला आहे. आणि बघा, सुरक्षितपणे एका कापडी पिशवीमध्ये टाकणार आहे आणि काही वेळातच आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तर तुम्हाला माझी एक कळकळीची विनंती असेल, साप रेस्क्यूचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि तुम्ही नवीन पाहत असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून बेलचं बटन पण ऑल करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल. चला, याला काही वेळातच निसर्गामध्ये रिलीज करू. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. तिकडं साहेब नमस्कार. बघा, हे साहेब होते, यांनी मला कॉन्टॅक्ट केलेला होता. चला, धन्यवाद. तर मित्रांनो बघा, आपण काही वेळापूर्वी एका कंपनीमध्ये, कॅरेटच्या कंपनीमध्ये खूप मोठी साईज आहे इंडियन रॅट स्नेक धामण जाती साप काळजी घेऊन रेस्क्यू केलेला होता. तर बघा, सोडण्यासाठी हे पूर्णपणे फॉरेस्ट जंगल आहे, खूप मोठा एरिया आहे. तर बघा, या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा हानी नुकसान न होता त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. हे बघा, सुरक्षितपणे जंगलाच्या दिशेने गेलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद, आभार. असंच प्रेम राहू द्या. ओके.